नांदेडच नव्हे तर मराठवाड्यातील अव्वल निकालाची 10 वर्षापासून अखंडित परंपरा व अचूक मार्गदर्शन करणारी आणि अधिकारी घडवणारी संस्था म्हणजे RMA pattern म्हणजेच राठोड MPSC academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहे. या क्लासेसचा उद्या विस्तारीकरण सोहळा आहे आणि त्या सोहळ्यासंदर्भात आज आपण या क्लासेसविषयी जाणून घेणार आहोत आणि क्लासेसचे संचालक अविनाश राठोड सर यांच्याशी चर्चा करणार आहोत. आता आपण पाहणार आहोत या क्लासेसची व्यवस्था कशी आहे, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत, त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था कशी आहे, स्टडी पॉईंट कसा आहे आणि त्यानंतर हॉस्टेलची सुविधा कशी आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. एकंदरीत राठोड MPSC क्लासेसचा कॅम्पस विद्यार्थ्यांच्या दृष्टीने कसा उपयुक्त आहे या सगळ्या गोष्टी आपण आज पाहणार आहोत. आज आपण आलेलो आहोत राठोड MPSC academy या ठिकाणी. त्या क्लासेसचा उद्या विस्तारीकरण सोहळा आहे, त्या संदर्भात आज आपण या क्लासेसला भेट दिलेली आहे. आपल्यासोबत हजारो अधिकारी घडवणारे क्लासेसचे संचालक प्राध्यापक अविनाश राठोड सर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमक्या या क्लासेसच्या माध्यमातून अधिकारी कशा पद्धतीत घडवले जातात आणि विद्यार्थ्यांकडे त्यांचं कसं लक्ष असतं. सर, आजपर्यंत राठोड MPSC अकॅडमीचे एकूण किती विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहेत आणि आपल्या क्लासेसच्या माध्यमातून ते अधिकारी बनलेले आहेत?
नमस्कार, मी अविनाश राठोड, संचालक राठोड MPSC academy. आपल्या अकॅडमीला आज 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आज या 10 वर्षानंतर अकॅडमीमध्ये आज हजारो विद्यार्थी अधिकारीपदी, जसे की क्लास 1 पदापर्यंतची विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अकॅडमीमधून निवड झालेली आहे. त्याचबरोबर सरळ सेवेपासून तर MPSCपर्यंतची संपूर्ण तयारी या अकॅडमीमध्ये करून घेतली जाते आणि दरवर्षी 101 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या सरळ सेवा आणि MPSC मार्फत होतं. गेल्याच वर्षी राठोड MPSC अकॅडमीमधून तब्बल 15 PSI मी महाराष्ट्राला या ठिकाणी दिलेले आहेत. हे सर्वात मोठं यश राठोड MPSC अकॅडमीचं मानलं जातं आणि यापुढेही हजारो विद्यार्थी जे गरीब ग्रामीण भागातून येणारे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी ही राठोड MPSC अकॅडमीची संस्था विद्यार्थ्यांसाठी कायम कार्यरत राहील.
नक्कीच हजारो विद्यार्थी घडवण्याचं काम किंवा हजारो अधिकारी घडवण्याचं काम राठोड MPSC क्लासेसच्या अंतर्गत होत असतं. सर, सर्वच विद्यार्थी अधिकारी होत नसतात, पण प्रत्येक विद्यार्थी अधिकारी होण्याच्या आशेने तुमच्याकडे येत असतो. तर त्या विद्यार्थ्यांमध्ये तुमच्या क्लासेसचा सक्सेस रेशो किती आहे?
आता सक्सेस रेशोचा विचार केला तर सक्सेस रेशो हा महाराष्ट्रात स्पर्धा परीक्षेमध्ये खूप कमी आहे. पण सक्सेस कोणता विद्यार्थी होऊ शकतो, म्हणजे अकॅडमी जॉईन केला किंवा पुण्यासारख्या ठिकाणी गेला, दिल्लीसारख्या ठिकाणी गेला म्हणजेच विद्यार्थी यशस्वी होतो का, तर नाही आहे. तर या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आज देईन की ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन होतं याचा रेशो काय असतो. जो विद्यार्थी या ठिकाणी कायम राहतो, सातत्य ठेवतो आणि पूर्ण कोर्स जो आम्ही या ठिकाणी फाउंडेशन कोर्स घेतो विद्यार्थ्यांसाठी बेसिकपासूनचा त्या कोर्समध्ये विद्यार्थ्यांना अतिशय पाया जो असतो विद्यार्थ्यांचा, जसं आपण एखादी बिल्डिंग बांधताना पहिल्यांदा पाया मजबूत करावा लागतो, त्यानंतर आपण किती जरी मजले चढवलं तरी त्या बिल्डिंगला 100-100 वर्ष काही फरक पडत नाही. तर तीच संकल्पना आम्ही या ठिकाणी घेऊन जे ग्रामीण भागातून विद्यार्थी येतात त्यांचा पहिल्यांदा पाया पक्का करणं आणि त्यानंतर त्यांना ॲडव्हान्स कोर्सपर्यंत आम्ही या ठिकाणी शिकवतो. आणि जो विद्यार्थी सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी क्लासमध्ये रेग्युलर राहतो, सातत्य ठेवतो आणि बेसिकपासून पूर्ण अभ्यास करतो, अशा विद्यार्थ्यांचं 100% या ठिकाणी रिझल्ट येतात. आणि राठोड MPSC अकॅडमीचं रिझल्ट येण्यामागचं कारण हाच आहे, कारण या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना बेसिकपासून तयारी करून घेतो.
सर, RMA pattern असा उल्लेख केलात, पण नेमका RMA pattern काय आहे?
तर RMA pattern म्हणजे राठोड MPSC academy हा MPSC आणि UPSCचा एक सक्सेसफुल पॅटर्न आहे, जे आम्ही या नांदेड शहरामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी जे की आता मोठमोठ्या शहरामध्ये नांदेडमधून विद्यार्थींचा जो लोढा आहे तो पुण्यासारख्या ठिकाणी जातो, त्या विद्यार्थ्यांना थांबवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आहे. कारण अतिशय कमी फीमध्ये सर्व सुविधांयुक्त नांदेडमध्ये अशी एक अकॅडमी आम्हाला उभी करायची होती, हा माझा संकल्प होता सुरुवातीपासून. आणि ती सुविधा मी आज या RMA पॅटर्नच्या माध्यमातून या ठिकाणी चालू केलेलं आहे. जसे की विद्यार्थ्यांना एकाच छताखाली राहणे, जेवण, क्लासेस, सर्व सुविधा ज्या लागतात, जेवणापासून, नाश्त्यापासून, वही, पेन इथपासूनची सुविधा देण्याचा RMA पॅटर्नचा हा संकल्प आहे.
नक्कीच सर, नांदेडमध्ये अनेक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहेत, क्लासेस आहेत, पण त्या सर्वांव्यतिरिक्त राठोड MPSC अकॅडमीच विद्यार्थ्यांनी का निवडावी?
हा अतिशय चांगला प्रश्न आहे तुमचा की राठोड MPSC academy हाच पॅटर्न का निवडावा विद्यार्थ्यांनी. तर आज महाराष्ट्रामध्ये हजारो क्लासेस आहेत, मग त्यामध्ये राठोड MPSC अकॅडमीच का बेटर आहे? तर त्यामागचा एक असा आमचा एक संकल्प आहे किंवा आमचा एक प्रयत्न आहे की आम्ही विद्यार्थ्यांसाठी काम करतो. आम्ही या ठिकाणी मी पैशांसाठी काम करत नाही किंवा राठोड MPSC अकॅडमीची जी टीम आहे जे विद्यार्थ्यांना शिकवतं, तर विद्यार्थ्यांना जो काही पाया असतो बेसिकपासून शिकवण्याचा प्रयत्न आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक अशी सुविधा आहे जी की पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिली जात नाही. विद्यार्थी एकदा ॲडमिशन घेतल्यानंतर त्यांना दिवसभर सर्व बॅचेस मोफत असतात, तो विद्यार्थी एक विषय किती वेळाही शिकू शकतो. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा, नोट्स कसे काढावेत, पुस्तकं कोणती वाचली पाहिजे, कशी वाचली पाहिजे इथपर्यंत शिकवलं जातं. आणि विद्यार्थ्यांना 12 महिने कुठलंही क्लासमध्ये बंधन नाही आहे की एखाद्या शिक्षकांचं लेक्चर तो 10 वेळेस देखील करू शकतो. त्याला जर 3 बॅचेस एका दिवसात करायचे असेल तर ती पण करू शकतो, कारण ही सुविधा देणारी महाराष्ट्रातली दुसरी कोणतीच अकॅडमी नाही आणि ती कधी होऊ शकणार पण नाही आहे. म्हणून राठोड MPSC अकॅडमीचा यशाचा रेशो हा जास्त आहे.
सर, एक नवीन स्थलांतर केला, त्या ठिकाणी नवीन इमारत उभी राहिली, तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून कोणकोणत्या अत्याधुनिक सुविधा तुम्ही विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्यात?
आता राठोड MPSC अकॅडमीमध्ये ज्या सुविधा महाराष्ट्रभर पुरवल्या जातात त्या सर्व सुविधा आपल्या इथं नांदेडमध्ये देण्याचा आम्ही विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करतो आहे. जसे की डिजिटल बोर्ड, त्याचबरोबर ऑनलाईन प्लॅटफॉर्म देखील उपलब्ध केले, जे की विद्यार्थ्यांना जर एखाद्या वेळेस लेक्चर ऑफ झाले आणि त्यांना जर लेक्चर करता नाही आलं तर त्या विद्यार्थ्यांना आम्ही तोच लेक्चर ऑनलाईन स्वरूपामध्ये देण्याचा देखील प्रयत्न केले. सर्व डिजिटल क्लासेस आहेत, सर्व सुविधा आहेत, प्रोजेक्टर्स आहेत. त्याचनंतर विद्यार्थ्यांना ज्या काही टेस्ट लागतात टेस्ट सिरीजची देखील सुविधा वेळोवेळी उपलब्ध करून दिली आहे. डेली टेस्ट असतात, त्याच्यानंतर वीकली टेस्ट असतात. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना आम्ही शैक्षणिक सुविधा, त्याचबरोबर नोट्स या देखील आम्ही टॉपिक वाईज देण्याचा विद्यार्थ्यांना प्रयत्न करतो आहे. जे काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, डिजिटल बोर्डचे प्लॅटफॉर्म आहे, ते सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी अत्याधुनिक देण्याचा आम्ही या ठिकाणी संकल्प आहे आणि तो आम्ही प्रयत्न पण करत आहोत.
सर, स्पर्धा परीक्षा म्हटलं की विद्यार्थ्यांचा जास्त कल हा पुण्यासारख्या शहरांकडे असतो, तर आपल्या ग्रामीण भागातले तरुण पुण्याकडे न जाता त्यांना नांदेडमध्येच त्या पद्धतीच्या सुविधा भेटाव्या, त्या पद्धतीचं शिक्षण भेटावं, यासाठी तुम्ही कोणती पावलं उचलली?
आता विद्यार्थ्यांचा कल पुण्याकडे जाण्याचा जास्त आहे आणि याचं उदाहरण मी पण एक आहे की मी देखील पुण्यालाच गेलो होतो, पुण्याला जाऊन तयारी केली होती. पण प्रत्येक गोष्टी पुण्यालाच मिळतात हे चुकीचं आहे. सर्वांचं स्वप्न पुण्याला जाऊन पूर्ण होतात हे पण चुकीचं आहे. फक्त एक इन्व्हायरमेंट आहे, वातावरण आहे पुण्याला, यासाठी पुण्याकडे जाण्याचा कल जास्त आहे. कारण याच दृष्टिकोनातून मलाही असं वाटलं होतं की पुण्याला गेल्यानंतर आपण सक्सेस होऊ, आपल्याला सर्व सुविधा मिळतील. यासाठी मी 2 वर्ष पुण्याला गेल्यानंतर मला कळालं की नाही, आपण विद्यार्थ्यांसाठी ज्या सुविधा पुण्यामध्ये आहेत त्याहीपेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न आपण नांदेडमध्ये करू शकतो. या संकल्पनेतून 2014 या वर्षी मी पुणे सोडून नांदेडमध्ये ही राठोड MPSC academy नावाची एक संस्था उभी केली आणि या संस्थेचा मुख्य हेतू हाच होता की ग्रामीण भागातील विद्यार्थी पुण्याला न जाता नांदेडमध्ये ज्या पुण्यामध्ये सुविधा मिळतात त्या या ठिकाणी देण्याचा संकल्प हा माझा होता आणि आज मी ते पूर्ण केलेले आहे. कारण आज या अकॅडमीमध्ये सर्व सुविधा ज्या पुण्याला मिळतात त्या सुविधा आपण नांदेडमध्ये देण्याचा प्रयत्न करतो आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आता इथून यशापासून कोणीही रोखू शकणार नाही. जे विद्यार्थी ग्रामीण भागातून येऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांना सर्व सुविधा आता नांदेडमध्ये देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नाही की नांदेडमधल्या विद्यार्थ्यांना पुण्याला जायची गरज नाही पडणार, पुण्याच्या फॅसिलिटीज सगळ्या नांदेडमध्ये आहेत. तर आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या पदांसाठीच्या परीक्षेची तयारी करून घेतली जाते?
आपल्या या अकॅडमीच्या माध्यमातून सरळ सेवापासून तर MPSCपर्यंतच्या सर्व पदांची तयारी करून घेतली जाते, जसे की राज्यसेवा, कंबाईनच्या PSI STI पदांसाठीची, त्याचबरोबर पोलीस भरतीपासून तर UPSCपर्यंतचा आमचा पॅटर्न आहे. आता यानंतर की आपण सर्वच पदांच्या तयारी या ठिकाणी करून घेतली जाणार आहे विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांना UPSCचा जो फाउंडेशन असतो बेसिकपासून NCERT foundation, तो देखील आता आपल्या या राठोड MPSC अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही करून घेणार आहोत. जे विद्यार्थी यानंतर दिल्लीला जाण्याची ज्यांची स्वप्न आहे, ज्यांना IAS IPS होण्याची ज्यांची स्वप्न आहे, त्यांचा जो बेस असतो ज्याला आपण NCERTचा बेस म्हणतो, ते देखील आपल्या या राठोड MPSC अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करून घेण्याचा या ठिकाणी आमचा संकल्प आहे. आणि अशाच पद्धतीनं विविध सुविधा युक्त ही अकॅडमी आजपासून आपल्या या नांदेड शहरामध्ये कार्यरत राहणार आहे.
सर, मागचा रिझल्ट बघितला तर अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थी अधिकारी बनलेत, पण त्याच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अधिकारी व्हावं आणि त्यांची स्वप्न पूर्ण करावे यासाठी राठोड MPSC अकॅडमीच्या माध्यमातून कोणती पावलं उचलली जातात?
आता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वप्न साकार करायचे संकल्प आमचे पण आहेत, पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे पण प्रयत्न तेवढेच असायला पाहिजेत. कारण कोणत्याही संस्थेचा हेतू असतो की जो विद्यार्थी या ठिकाणी प्रवेश घेतो <clears throat> त्यांचा या ठिकाणी निकाल लागावा. कारण प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी काहीतरी अपेक्षा घेऊन येत असतो की मी या अकॅडमीमध्ये गेलो तर माझा निकाल येईल. कारण हा विद्यार्थी कशाच्या बेसवर येतो, तर या अगोदर जे काही विद्यार्थ्यांचे रिझल्ट आलेले आहेत त्यांचा आदर्श घेऊन तो विद्यार्थी या अकॅडमीमध्ये प्रवेश घेतो आणि अशा विद्यार्थ्यांना लावण्याचा संकल्प आमचा तर 100% राहणारच आहे. कारण आम्ही त्यांच्यासाठीच हे आमची धडपड असतात, कारण विद्यार्थी लागावं हेच आमचे स्वप्न आहेत. आणि अशा विद्यार्थ्यांसाठी जे ग्रामीण भागातून येतात त्यांचा पाया पक्का करून घेण्यापासून तर विद्यार्थी लागेपर्यंत त्यांना शिकवण्याची जिम्मेदारी ही राठोड MPSC अकॅडमीची संस्था कार्यरत आहे. कारण विद्यार्थ्यांना लागेपर्यंत आम्ही एकाच फीमध्ये शिकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो, म्हणून या ठिकाणाहून यशस्वी होण्याचा रेशो जो आहे तो जास्त आहे.
आपल्यासोबत राठोड MPSC क्लासेसचे विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. नेमकं त्यांनी हाच क्लास का निवडला आणि या क्लासेसचं वैशिष्ट्य काय आहे आपण थेट विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊयात. तुमचं नाव काय?
सपना कांबळे.
तुम्ही हाच क्लास निवडण्याचा निर्णय कशाच्या आधारावर घेतला?
सर, मी खूप जागी जाऊन बघितले, स्वतः चेक केले सगळीकडे. काही अकॅडमीमध्ये आम्हाला असं जाणवलं की तिथे सांगतेत खूप की असं आहे, ही आहे फॅसिलिटीज, परंतु जेव्हा आम्ही प्रत्यक्ष तिथं चेक केलं, तपासलं ना, तेव्हा तसं काही तिथं नाही मिळालं. परंतु आम्ही सगळीकडून हे विचारपूस केल्यानंतर आम्हाला राठोड अकॅडमीविषयी कळालं. तेव्हा आम्ही इथे येऊन चेक केलं, इथल्या विद्यार्थ्यांना विचारलं, सर्वांनी सांगितलं की खूप छान अकॅडमी आहे आणि खूप छान प्रकारे शिकवलं जाते इथे. त्यामुळे आम्ही ही अकॅडमी जॉईन केली आणि जॉईन केल्यानंतर आम्हाला कळालं की खरंच ही अकॅडमी नांदेडमधली अशी एकमेव अकॅडमी आहे की तिथं सर्व फॅसिलिटीज दिल्या जातात. त्याचबरोबर इथे असं एकदम सुरक्षित पण वाटलं जाते. असं नाही वाटत की ट्युशनमध्येच आलो होतो आपण. प्रत्येक सुरक्षता आहे आणि सगळे सर असे आहेत की कोणतीही हेल्प पाहिजे असली तर सर असं म्हणत नाही की मी टीचर आहे. टीचर आणि विद्यार्थ्यांमध्ये कोणतीही दरी नाही. सगळेजणं सर्वसामान्यपणे सरांना कोणताही क्वेश्चन विचारू शकतात आणि आपण कितीही क्लास जोपर्यंत आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपण एकही बॅच रिपीट रिपीट करू शकतो. कोणत्याही क्लासमध्ये जाऊन बसलं तर कोणतेही सर रोकटोक करत नाहीत की तुम्ही ही बॅच का करायलात किंवा तुम्ही नाही करू शकत, दुसऱ्या बॅचचे आहोत. प्रत्येक बॅच आपण आपल्याप्रमाणे जिथं बसावं वाटलं, जेव्हा जी बॅच करावं वाटलं तेव्हा आपण ती बॅच करू शकतो. अजून हॉस्टेल पण सरांचंच केलेलं आहे. लॅब पण आहे. सर कधी लॅबमध्ये म्हणत नाहीत की तुम्ही लॅब लावली नाही तर तुम्ही का बसताय.
सगळं सुविधा आहेत आणि रिसेप्शनमध्ये सुद्धा ते जे टाया वगैरे आहेत आणि सगळं झेरॉक्स वगैरे, नोट्स वगैरे सगळं सरांच्या इथल्या इथंच मिळतं. आम्हाला कुठेही बाहेर जायची किंवा कोणाला विचारायची कशाचीही गरज पडत नाही. तर सगळं सरांनी इथल्या इथंच उपलब्ध करून दिलं आहे. त्यामुळे ही अकॅडमी नांदेडमधलीच नाही तर मला वाटते सगळ्यामधून बेस्ट अकॅडमी आहे आणि मी लावली याबद्दल मला आणि सरांविषयी पण मला खूप रिस्पेक्ट आणि सरनी हे जेवढं काही करतात त्यामध्ये मनातून आनंद वाटतो की एवढे चांगले सर आम्हाला भेटले. Thank you.
जे की फ्रेंडली वातावरण आणि चांगल्या पद्धतीचं शिकवणी आणि सरांकडून जे काही मार्गदर्शन होतं त्याविषयी विद्यार्थी सुख आहेत. आपल्यासोबत अजून काही विद्यार्थी आहेत. मॅडम, तुमचं नाव काय?
अनुजा शंखबाळे.
कशाची तयारी करता तुम्ही?
मी STI combine.
या क्लासेसला जॉईन करण्यामागचं कारण काय?
मी अगोदर दुसऱ्या क्लासेसमध्ये होते, पण मला जेवढं म्हणजे नॉलेज पाहिजे होतं तेवढं मला भेटलं नाही. मग मी एक चौकशी करून सरांकडे आले आणि सरांनी म्हणजे एकच बॅच जॉईन केली तरी तुम्ही कुठल्याही बॅचमध्ये जाऊन बसू शकता. म्हणजे सकाळी आलात तर संध्याकाळपर्यंत तुम्ही कुठल्याही बॅच करू शकता. म्हणून मग मी माझ्याकडे वेळ कमी होता आणि एक्झामची डेट आलेली होती म्हणून मी सरांचं जॉईन केलेलं आहे क्लासेस.
नक्कीच. या ठिकाणची शिकवणी वगैरे कशी असते आणि त्या ठिकाणी पर्सनली डाऊट सेशन वगैरे होतात का, किंवा विद्यार्थ्यांचे डाऊट पर्सनली क्लिअर केले जातात का?
हां, म्हणजे आपल्याला कळालं नाही तरी कुठलेही सर आपल्याला नाही कळालं तर ते डबल सांगतात. आणि पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाही आहे आपल्याला. आता इथं नांदेडमध्ये राहून पण आपण MPSC UPSCची तयारी करू शकतो.
नक्कीच. पुण्या मुंबईला न जाता MPSC UPSC तयारी आपण नांदेडमध्ये राहूनच करू शकतो आणि पुण्यासारखा फील आपल्याला नांदेडमध्येच देण्याचं काम राठोड MPSC academy करतं. तर अजून आपल्यासोबत विद्यार्थी आहेत. मॅडम, तुमचं नाव काय?
कुंता शिंदे.
कशाची तयारी करता तुम्ही?
कंबाईनची ASO.
Class किती वर्ष झालं जॉईन केला?
4 महिने झाले.
कारण काय होतं की क्लास जॉईन करण्यामागचं?
जानेवारी महिन्यात. कारण काहीतरी करून दाखवायचे, स्वतःच्या पायावर उभं टाकायचे.
नेमकं राठोड MP नांदेडमध्ये एवढे क्लासेस असताना तुम्ही राठोड MPSC क्लासेस का जॉईन केला?
कारण इथं खूप छान शिकवतात, लक्ष देतात.
अच्छा, त्यांची शिकवणी आणि जे काही वैयक्तिक लक्ष देणं आहे ते चांगल्या दर्जाचं आहे. काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊया की राठोड MPSC क्लासेसच्या फॅसिलिटीज कशा पद्धतीत आहेत. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव वतन राठोड आहे. मी सध्या इथं राठोड अकॅडमी जॉईन केले काही दिवसांपूर्वीच. मी पुण्याहून इथं आलो आहे. तर पुण्याच्या तुलनेत राठोड सरांची अकॅडमी ही बेटर वाटते मला, कारण इथलं वातावरण पुण्यापेक्षा म्हणजे नक्कीच इथं नांदेडमध्ये सुधारणा झाली आहे. अभ्यासाच्या बाबतीत असो, वातावरणाच्या बाबतीत असो, इथल्या क्लासेस मी काही मुलांची इन्क्वायरी केली असता त्यांना असं आढळलं की इथे राठोड सरांच्या अकॅडमीमध्ये काही क्लासेस तुम्ही रिपीट रिपीट करू शकता. म्हणजे एखादा टॉपिक तुम्हाला नसेल कळाला तर तुम्हाला परत तो टॉपिक जर जाणून घ्यायची इच्छा असेल तर त्याच क्लासमध्ये तुम्ही कितीही वेळा बसून तो टॉपिक पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ शकता. अशा प्रकारची फॅसिलिटी इथं अवेलेबल आहे असं सरांना बोलून मला जाणवलं. आणि विद्यार्थ्यांकडून सुद्धा स्टाफबद्दल सगळा पॉझिटिव्ह गोष्टी कळाल्यात, त्याच्यामुळं मला राठोड सरांचं खरंच thank you म्हणावं असं वाटतं.
सर, तुम्ही पुण्यावरून परत आलात, या ठिकाणी पुण्यावरून अभ्यास करून या ठिकाणी आलात, तर पुण्याची वातावरण कसं होतं आणि सध्या इथलं वातावरण कसं आहे आणि खर्चाच्या तुलनेमध्ये पुण्यापेक्षा या ठिकाणी खर्चाची तुलना कशी केली जाते?
बरं, मी आधी स्टार्टपासून सांगतो तुम्हाला. मी पुण्याला 2017ला गेलो होतो, तेव्हा त्यावेळेस माझा वैयक्तिक स्वतःचा खर्च मिनिमम 10,000 होता. त्या तुलनेत आता नांदेडचा विचार केला तर नांदेडमध्ये मिनिमम म्हणजे कमीत कमी खर्च मेस, रूम आणि लायब्ररीचा एवढा जर गृहीत पकडला तर आपण 6,000 ते 7,000त व्यवस्थित खर्च होऊ शकतो, चहा पाणी विथ आपली लायब्ररी, मेस आणि रूम. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे क्लासेस आणि अभ्यासाचं वातावरण म्हणताय त्या तुलनेत आज आज जवळपास मला इथे 1.5 महिना झाला आहे राठोड सरांची अकॅडमी जॉईन करून, म्हणजे लायब्ररी वगैरे जॉईन करून, तर पुण्यापेक्षा ह्या लायब्ररीचा वातावरण आणि क्लासेस बेटर वाटतो आहे. म्हणजे पुण्याच्या तुलनेत आता नांदेडमध्ये त्या पद्धतीचे क्लासेस, त्या पद्धतीचे लायब्ररी, त्या पद्धतीचं जे अवेअरनेस आहे ते राठोड सरांच्या अकॅडमीत आल्यानंतर मला त्या गोष्टी जाणवल्यात आणि निश्चितच इथून पुढे नांदेड या क्षेत्रात प्रगती करेल याची मला अपेक्षा आहे.
पुण्याचे विद्यार्थी आपला जो खर्च होतो तो खर्च टाळण्यासाठी पुण्याला न जाता त्या पद्धतीचं शिक्षण त्यांना नांदेडमध्ये मिळावं या उद्देशाने राठोड MPSC academy join करू शकतात असं वाटतं का?
निश्चितच, कारण मी वैयक्तिक इथे स्टाफमध्ये माझे काही मित्र आहेत, बालाजी पवार झाले, राठोड सर झालेत आणि बाकीचे जे सर आहेत त्यांना मी भेटलो वैयक्तिक. हे ऑलरेडी यांनी या क्षेत्रात खूप दिवसापासून काम करतात, त्यांना या गोष्टीचं नॉलेज आहे, एक्सपिरियन्स आहे. तर निश्चितच मला वाटतं की या गोष्टीत त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. इथून पुढे ते नांदेडमध्ये पुण्याच्या तुलनेत चांगलं बेटर काम करू शकतील आणि निश्चितच चांगला रिझल्ट घडवून आणू शकतील.
पुण्याच्या तुलनेमध्ये नांदेडमध्ये एक बेटर रिझल्ट देण्याचं काम राठोड MPSC अकॅडमीच्या माध्यमातून होत असतं. त्याचबरोबर आपल्यासोबत अजून काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. तुमचं नाव काय?
माझं नाव अनिकेत शेंडे आहे.
कशाची तयारी करता तुम्ही?
मी MPSC कंपनीची तयारी करत आहे.
राठोड MPSC class join करून किती दिवस झाले?
सर, मी जूनपासून या क्लासमध्ये शिकत आहे. तर इथचा अनुभव मला खूप चांगला वाटतो. इथे प्रत्येक शिक्षक एकूण एका विद्यार्थ्याकडे लक्ष देतात आणि त्यांची टीचिंग पण मला खूप आवडते.
दुसरी गोष्ट, विद्यार्थी सांगत आहेत की एका बॅचमध्ये जर नाही समजलं तर आपण दिवसात जेवढ्या काही त्या विषयाच्या बॅच होतात ती प्रत्येक बॅच जॉईन करू शकतो, याबाबत तुम्हाला काय म्हणायचं?
हो सर, निश्चितच. सरांनी इथे खूप फ्रीडम दिलेला आहे. जर आपल्याला एखादा चॅप्टर वगैरे समजला नाही तर आपण दुसऱ्या पण क्लासेस इच्छा जॉईन करू शकतो आणि कोणत्याही एका बॅचमध्ये बसून तो चॅप्टर आपण निश्चितपणे <coughs> बघू शकतो.
त्याबरोबर आपल्यासोबत अजून काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया, जाणून घेऊयात राठोड MPSC अकॅडमीचं नेमकं स्ट्रक्चर कसं आहे. तुमचं नाव काय, कशाची तयारी करता,
शैलेश लोखंडे. MPSC combine.
किती वर्ष झालं, किती दिवस झालं राठोड MPSC class join?
जूनपासून.
जूनपासून. कसं वाटलं जॉईन करून क्लास?
छान वाटलं. सर्व शिक्षकांचे संबंध बोलणे आणि शिकवण चांगली आहे.
तुम्ही नांदेडमध्ये एवढे क्लासेस असताना राठोड MPSC classes join करण्यामागचं कारण काय?
कारण इथलं वातावरण ते चांगलं आहे आणि विद्यार्थ्यांना प्रतिसादसुद्धा चांगला आहे या अकॅडमीचं.
शिकवण्याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, शिक्षक जे आहे ते वैयक्तिक लक्ष देतात का?
हां, शिक्षक वैयक्तिक लक्ष देतात.
वैयक्तिक लक्ष देतात, प्रत्येकाचं वैयक्तिक डाऊट क्लिअर करत असतात.
प्रत्येकाचा वैयक्तिक डाऊट करतात.
वैयक्तिक लक्ष देऊन वैयक्तिक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं या पद्धतीच्या प्रतिक्रिया विद्यार्थ्यांमधून आल्या. त्याचबरोबर यातलं या अकॅडमीचं कॅम्पस पाहायला गेलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. लायब्ररी असेल, कॅन्टीन असेल, त्यानंतर जे काही बुक्स मिळण्याचं जे ठिकाण असतं, या सगळ्या गोष्टी अत्याधुनिक आहेत. अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त अशी ही क्लासेस आहे, या पद्धतीचं विद्यार्थ्यांचं मत आहे. आम्ही असं ऐकलं की केवळ एकाच फीसमध्ये जोपर्यंत विद्यार्थी सिलेक्शन होत नाही किंवा अधिकारी होत नाही तोपर्यंत त्याला शिक्षण दिलं जातं, याबाबत काही सविस्तर सांगा.
आता काय होतो, विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर्व ग्रामीण भागातून येतात आणि सर्वच विद्यार्थी हुशार असतात असं नाही. आता आम्ही पण शिकताना आम्हाला असं वाटायचं की बाबा क्लास आपल्याला डबल डबल करायला भेटायला पाहिजे होतं, रिपीट एकदा एखाद्या टॉपिक आपल्याला करायला पाहिजे भेटायला पाहिजे होतं, असं आम्हाला देखील वाटायचं शिक्षण घेताना. जेव्हा आम्ही स्पर्धा परीक्षेचे क्लासेस लावलं त्यावेळेसच या गोष्टी मनात आल्या होत्या की अरे नाही, विद्यार्थ्यांना जर एखाद्या विद्यार्थ्यांना आपण जर वारंवार शिकवलं आणि ग्रामीण भागातून विद्यार्थी आल्यामुळं सर्वांचेच वडील काय श्रीमंत नसतात, सर्व आईवडील शेतकरी असतात, काहींचे आईवडील असतात, काहींचे नसतात, काहींना शेती असते, काहींना नसते. कसे तरी आपल्या विद्यार्थ्यांना घडवावं, शिकवावं, आपला मुलगा आपल्यासारखं राहू नये म्हणून आईवडिलांचे स्वप्न असतात की आपला मुलगा लागला पाहिजे. काबाड कष्ट करून कोणाकडून व्याजी पैसे घेऊन विद्यार्थ्यांना शहरामध्ये पाठवतात. तर माझं एक स्वप्न आहे की खेड्यागावातून येणारे जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना लागेपर्यंत शिकवण्याचा संकल्प मी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि एकदा फी घेतल्यानंतर आपण विद्यार्थ्यांना त्यांनी लागेपर्यंत जेवढ्या बॅचेस करायचे, त्यांना जेवढ्या वेळेस शिकायचं आहे ते शिकण्याची सुविधा आपण दिली आहे. कारण याच्या मागचा हाच आहे की विद्यार्थी या ठिकाणाहून गेल्यानंतर तो परिपूर्ण होऊन जायला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये त्याला कुठेही क्लास करण्याची नंतर गरज पडू नये. अशामुळे आपल्या क्लासचे रिझल्ट जास्त येतात, कारण विद्यार्थ्यांना वारंवार एखादा टॉपिक किंवा एखादा विषय एकदा नाही तर 10 वेळेस देखील तो विद्यार्थी त्याच फीमध्ये क्लास रिपीट रिपीट करू शकतो. त्याच कारणामुळं विद्यार्थ्यांचे निकाल जास्त येतात आणि त्यामुळंच विद्यार्थ्यांना जी आपली अकॅडमी आवडते त्याचं मागचं कारणच हा आहे की विद्यार्थ्यांना प्रत्येक विषय, प्रत्येक टॉपिक रिपीट करायला मिळतो.
नक्कीच उद्या आपल्या क्लासेसचं नव्या वास्तूमध्ये स्थलांतरित होते आणि त्याचा शुभारंभ सोहळा आहे, तर सुरुवातीला त्या शुभारंभ सोहळ्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तर सर, त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल?
आता राठोड MPSC अकॅडमीला तब्बल 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. दशकपूर्ती सोहळानिमित्त राठोड MPSC academy एक नवीन इमारतीमध्ये सर्व सुविधांयुक्त या ठिकाणी आम्ही एक इमारत बनवलेली आहे, ज्या इमारतीमध्ये विद्यार्थ्यांना राहण्याच्या सोयीपासून जेवण, चहा, नाश्ता, अभ्यासिका, डिजिटल क्लासरूम्स या सर्व सुविधा, वही पेनीपासून पुस्तकांपासूनच्या सुविधा आम्ही त्यांना जाग्यावरती प्रोव्हाइड करतो, जेणेकरून विद्यार्थ्यांचा वेळ वाचावं, त्यांना अभ्यासाला जास्त वेळ मिळावी. सर्व एकाच ठिकाणी मिळत असल्यामुळे विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त अभ्यास होऊ शकतो, त्यांचा रिझल्टचा रेशो वाढू शकतो. यासाठी आम्ही या नवीन इमारतीचा शुभारंभ उद्या 12 मे रोजी सकाळी 9 वाजता, ज्याचं आपण ग्रँड ओपनिंग म्हणू शकतो अकॅडमीचं एक नवीन वास्तूमध्ये. आणि या कार्यक्रमासाठी आपले नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कोकाटे साहेब येणार आहेत उद्घाटनासाठी. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातले सर्व अधिकारी या ठिकाणी आपल्या उद्घाटन सोहळ्यास येणार आहेत आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. तर उद्या जे काही विद्यार्थी आजपर्यंत आपले यशस्वी झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा देखील आयोजित करण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्रातीलच अकॅडमी आपली ही आता नांदेडमध्ये उभा केली, जी की महाराष्ट्रामध्ये ज्या सुविधा भेटायला पाहिजेत त्या सुविधा आता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नांदेडमध्ये मिळतील. हा आमचा संकल्प होता आणि तो आम्ही साकार करून दाखवला आहे. आणि यापुढे आमचे संकल्प आहेत की आपल्या या नांदेडमधून IAS IPS घडावं, हे या अकॅडमीच्या माध्यमातून आमचे प्रयत्न राहतील आणि विद्यार्थी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यशस्वी करू हे आमचे संकल्प आहेत. विद्यार्थ्यांना यानंतर कुठेही पुणे, मुंबई, दिल्लीला जाण्याची गरज पडू देणार नाही. विद्यार्थ्यांना जेवढं काही आमच्यानं प्रयत्न करणं होईल की विद्यार्थी या नांदेडमधून न यशस्वी व्हावं आणि त्यांचा जो खर्च आहे तो खर्च देखील आम्ही कमी करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. अतिशय माफक फीमध्ये शिकवण्याचा आमचा हेतू आहे, कारण मी देखील एक ग्रामीण भागातील एक खेड्यागावातून एक तांड्यावरून आलेला विद्यार्थी आहे. या सर्व दशेतून मी आल्यामुळे या सर्वांची जाणीव मला देखील आहे. मी देखील स्पर्धा परीक्षा क्लासेस केलेले आहेत, एक्झाम दिलेले आहेत, अपयश मला पण आलेले आहेत. नेमकं वर्ष वाया गेल्यानंतर योग्य वेळी आपल्याला जर गायडन्स नाही मिळालं, चांगलं मार्गदर्शक नाही मिळालं तर किती वर्ष वाया जाऊ शकतात, त्याचे परिणाम काय काय होऊ शकतात, या सर्व गोष्टीतून आम्ही आलेलो आहोत. त्यामुळं आमच्याकडे जे विद्यार्थी येणार आहेत त्या विद्यार्थ्यांना अशा गैरसोय होऊ नये म्हणून माझी मनातून प्रयत्न आहेत की या ठिकाणी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं आणि त्यांची तयारी या ठिकाणाहून चांगल्या पद्धतीनं करून घेण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. आणि अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांचं हजारोच्या संख्येनं आपल्या इथं निकाल येणार आहेत. आणि माझं एक स्वप्न आहे की माझ्याकडे जेवढे विद्यार्थी येतील तेवढे विद्यार्थी लागावं, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि इथून पुढे देखील माझं दिवस रात्र विद्यार्थ्यांसाठीच कार्य असेल आणि मी त्यांना लावण्यासाठी माझ्या पद्धतीनं जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे प्रयत्न मी करत राहणार आहे. धन्यवाद.
नक्कीच आता जे राजमुद्राचे दर्शक किंवा विद्यार्थी पालक तुम्हाला पाहणार आहेत त्यांना तुम्ही Rajmudra News लाईव्हच्या माध्यमातून काय आवाहन करू इच्छा?
नमस्कार, मी सर्व पालकांना एक विनंती करू इच्छितो की स्पर्धा परीक्षा क्षेत्र आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारित होत आहे. कारण की आज जर तुम्हाला पालकांना मी विनंती करू इच्छितो की आपले जे पाल्य आहेत त्यांना तुम्ही फोर्स करू नका, त्यांच्या इच्छेनुसार त्यांना शिक्षण द्या. कारण सर्व पालकांची एक इच्छा असते की आपला विद्यार्थी डॉक्टर नाही तर इंजिनियर व्हावं. हे सर्वच पालकांचे, आज खेडागावात राहणारा गरीब असो श्रीमंत असो, पण सर्वच विद्यार्थ्यांचे स्वप्न किंवा पालकांचे स्वप्न पूर्ण होत नाही. तर सर्वांचं स्वप्न एकच आहे की आपला मुलगा पायावरती उभा टाकावं किंवा आपल्या मुलाला सरकारी नोकरी मिळावं, तर यासाठी सर्वांचे प्रयत्न असतात. तर माझी सर्व पालकांना कळकळीची विनंती की आपल्या विद्यार्थ्यांना 10वीपासून किंवा 11वीपासून त्यांना जाणीव करून द्या की एक क्षेत्र आहे मेडिकल इंजिनिअरिंगपेक्षा पण वेगळं, जे की स्पर्धा परीक्षा. तुम्हाला जर सरकारी नोकरी पाहिजे असेल तर तुम्ही कोणतंही डिग्री डिप्लोमा करा, तुम्हाला शेवटी स्पर्धा परीक्षाच द्यावी लागते. ही जाणीव विद्यार्थ्यांपर्यंत झाली पाहिजे, कारण आज हा अवेअरनेस विद्यार्थ्यांमध्ये येतोय. आज विद्यार्थी आपल्याकडे 10वीपासून MPSC तयारी करण्यासाठी येत आहेत आणि ते पण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून. आज नागपूर, गोंदिया, पुणे, नागपूर या ठिकाणून विद्यार्थी मुली येऊन या ठिकाणी शिकत आहेत, कारण विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस झाले. कारण आता आपल्याला नोकरी पाहिजे असेल तर सरकारी नोकरीसाठी फक्त स्पर्धा परीक्षा करावी लागते. तर विद्यार्थ्यांनी ही 10वीपासून 11वीपासूनच या स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलं पाहिजे. आपले शाळा कॉलेज करत करत तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकता. 21व्या वर्षी जर तुमचे नोकरी लागण्याचे स्वप्न असतील किंवा तुम्हाला 21व्या वर्षी नोकरी पाहिजे असेल तर तुम्ही 10वीपासून अभ्यासाला आपल्या शाळा कॉलेजसोबत या स्पर्धा परीक्षेची तयारी विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे आणि याची जाणीव पालकांना पण झाली पाहिजे. पालकांना पण कळलं पाहिजे की आज नाही, आपण आपल्या विद्यार्थ्यांना आता कॉलेजसोबत एक स्पर्धा परीक्षा देखील करायला आवश्यक आहे आणि त्यासाठी पालकांनी जागरूक होणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्यांनी पण जागरूक होणं गरजेचं आहे. कारण याच्याशिवाय इथून पुढं भविष्यामध्ये पर्याय नाही आहे, स्पर्धा परीक्षेशिवाय दुसरा ऑप्शन कोणताच राहणार नाही आहे. एवढं लक्षात सर्व पालकांनी ठेवावं. धन्यवाद.
नक्कीच उद्या राठोड MPSC क्लासेसचा भव्य शुभारंभ आहे आणि नूतन वास्तूमध्ये त्यांचा प्रवेश होणार आहे. त्या संदर्भात आज आपण त्या आढावा घेतला. आपल्यासोबत होते राठोड MPSC क्लासेसचे संचालक प्राध्यापक अविनाश राठोड सर. त्यांच्याशी आपण चर्चा केली, त्याचबरोबर विद्यार्थ्यांशी हितगुज साधला आणि राठोड MPSC classes विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून कसं उपयुक्त आहे आणि त्यांचं कॅम्पस कसं आहे या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला. अशाच नवनव्या update पाहण्यासाठी आणि करिअरच्या संदर्भात वेगवेगळ्या गोष्टींची माहिती मिळवण्यासाठी Rajmudra News लाईव्हला सबस्क्राईब करा आणि तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.